नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
अस्पष्ट नंबर प्लेट्स असलेले सहा हायवा वाहन गोंदी पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. या प्रकरणात सहा हायवा ताब्यात घेऊन सहा जणांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले असून पोलिसांनी पंचावन्न हजार रुपयांचा दंड देखील वसूल केला आहे.
अवैध वाळू वाहतुकीला आळा घालण्यासाठी गोंदी पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. अस्पष्ट नंबर प्लेट्स असलेले सहा हायवा वाहन गोंदी पोलिसांनी कारवाई करून ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरच्या कारवाईत गोंदी पोलिसांनी पंचावन्न हजार रुपयांचा दंड वसूल केला असून वाहनधारकांनी सुस्पष्ट नंबर प्लेट लावण्याच्या सूचना केल्या आहेत.
तेरा महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या तरुणीचा शोध लावण्यात जालना पोलिसांना यश आलंय. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कामगिरी केली आहे. गावातीलच एका नराधमाने मुलीला पळवून नेऊन पुणे जिल्ह्यातील चाकण परिसरात संसार थाटला होता. आता पोलिसांनी तरुणीला पळवून नेणारा आरोपी जेरबंद केला आहे.
तेरा महिन्यापासून बेपत्ता असलेल्या तरुणीचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कामगिरी केली आहे. गावातीलच नराधमाने मुलीला फूस लावून पळवून नेऊन तिच्यासोबत पुणे जिल्ह्यातील चाकण येथे संसार थाटल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. तरुणीला पळवून नेणाऱ्या आरोपीस अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने जेरबंद केलंय. अजय सुनील पगारे वय सव्वीस वर्ष असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जालन्याच्या रोहनवाडी येथून तरुणी अचानक गायब झाल्याची तक्रार तिच्या आईने तालुका जालना पोलीस ठाण्यात केली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन सदरील गुन्हा पुढील तपासासाठी जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटकडे वर्ग करण्यात आला होता. अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटच्या पथकाने या प्रकरणी अजय सुनील पगारे वय सव्वीस वर्ष या आरोपीस पीडिता आणि तिची चार महिन्यांची मुलगी यांच्यासह चाकण येथून ताब्यात घेतलंय. या प्रकरणी मुलीला फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी आरोपी विरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जालन्यातील मराठा कार्यकर्ते विनोद उबाळे यांनी मनोज जरांगेंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक केलाय. प्रयागराज येथील कुंभमेळा ठिकाणी हा दुग्धाभिषेक करण्यात आलाय. जरांगेंच्या विरोधातील आंदोलनादरम्यान काही आंदोलकांनी जरांगेंच्या फोटोला जोडं मारून निषेध केला होता. त्यानंतर हा अभिषेक करण्यात आलाय.
प्रयागराज कुंभमेळा येथे मनोज जरांगे यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालण्यात आलाय. जालन्याचे मराठा कार्यकर्ते विनोद उबाळे यांनी जरांगेंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातलाय. मनोज जरांगे यांच्या विरोधात आंदोलन करत असताना काही आंदोलकांनी आक्रमक होत जरांगेंच्या फोटोला जोडे मारून त्यांचा अवमान करत त्यांच्या फोटोची विटंबना केली होती. त्यामुळे आज जालना येथील मराठा कार्यकर्ते विनोद उबाळे यांनी प्रयागराज येथील कुंभमेळ्यातील त्रिवेणी संगम येथे जरांगे यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घातला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील संतोष भाईच्या खुनाप्रकरणी न्याय मागत असताना काही समाजकंटकांनी पाटलांच्या फोटोचा अवमान केला, त्या ठिकाणी त्यांची विटंबना केली. त्याच अनुषंगाने एक मराठा सेवक म्हणून आज प्रयागराज येथे पाटलांच्या फोटोला दुग्धाभिषेक आणि सरस्वती, गंगा आणि यमुना या तिन्ही नद्याच्या संगमाच्या जलातून आज अभिषेक या ठिकाणी मी केला.
जालन्यातील कृष्णा मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याच्या बातमीने प्रशासनासह नागरिकांची एकच धावपळ उडाली होती. मात्र पोलीस दलाच्या वतीने शुक्रवारी दुपारी हे मॉकड्रिल घेण्यात आलंय. पोलिसांचा मोठा फौजफाटा दिसल्यानंतर कृष्णा मॉल समोर बघ्याची गर्दी झाली होती.
जालना शहरातील कृष्णा मॉलमध्ये शुक्रवारी दुपारी अचानक बंदूकधारी पोलीस दाखल झाल्याने उपस्थित नागरिकांची एकच खळबळ उडाली. पोलिसांसोबत बॉम्बशोधक नाशक पथकही उपस्थित होते. या पथकाने चाळीस मिनिटं मॉलच्या विविध भागात शोध मोहीम राबवत बॉम्ब शोधून डिफ्यूज केला. चाळीस मिनिटं चाललेल्या या प्रक्रियेनंतर हे मॉकड्रिल असल्याचं सांगण्यात आलं. या कारवाईत छत्रपती संभाजीनगर येथील एटीएसचे अधिकारी, जालना येथील एटीएसचे अधिकारी, कर्मचारी, बॉम्बशोधक पथकाचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस सहभागी झाले होते. पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क आहे असा संदेश या माध्यमातून दिल्याचे डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी यावेळी सांगितले.
राज्य लोकसेवा हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी अशा सूचना आयुक्त डॉक्टर किरण जाधव यांनी महानगरपालिकेच्या आढावा बैठकीत दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागाचे राज्य सेवा हक्क विभागाचे आयुक्त डॉक्टर किरण जाधव हे जालना जिल्ह्याच्या नियोजित दौऱ्यावर आले असता त्यांनी महानगरपालिकेचा दौरा केला आहे आणि महानगरपालिकेच्या कामकाजाचा आढावा देखील त्यांनी घेतला आहे.
या आढावा बैठकीमध्ये आयुक्त डॉक्टर जाधव म्हणाले की आपले ब्रीदवाक्य जनतेची सेवा हेच आमचं कर्तव्य असले पाहिजे आणि याच भावनेतून महाराष्ट्रातील जनतेला भ्रमणध्वनीद्वारे अर्ज केल्यास त्यांना डिजिटल प्रमाणपत्रही तात्काळ मिळायला हवे. याच दिशेने प्रशासनाने सकारात्मक दृष्टिकोन वाटचाल करायला हवी. नागरिक कार्यालयात आल्यानंतर त्यांना कार्यालय स्वच्छ दिसून त्यांचे मन प्रसन्न व्हावे अशी आसन व्यवस्था कार्यालयाने करायला पाहिजे. आपले सरकार व्हिजन टूला मान्यता मिळाली असून विहित कालमर्यादेत सेवा पुरवण्यासाठी पावले उचलली गेली आहेत. जिल्ह्यातील सर्व आपले सरकार सेवा केंद्रावर तक्रारपेटी ठेवण्यात यावी. आपले सरकार केंद्रातून अर्ज सादर करतेवेळी केंद्र चालकाने स्वतःचा किंवा इतर भ्रमणध्वनी क्रमांक अर्ज भरताना न टाकता केवळ अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक नमूद करावा, जेणेकरून त्रुटी पूर्ततेसाठी संबंधित अर्जदाराला योग्य ती माहिती वेळेत प्राप्त होईल. राज्य शासनाच्या अधिपत्याखाली सर्व शासकीय विभाग तसेच प्राधिकरणे यांच्या नऊशे एकोणसत्तर सेवा अधिसूचित करून त्या सेवांचा लाभ ऑनलाईन स्वरूपात नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आला आहे.
आपले सरकार केंद्रामधून विविध सेवांसाठी अर्ज आणि अपील दोन्ही करता येतात. हा कायदा नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त असून या कायद्याची माहिती जनतेला व्हावी यासाठी प्रत्येकाने आपल्या कार्यालयाच्या दर्शनी भागात या कायद्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सेवांची आणि त्यासाठीच्या कालमर्यादेची माहिती दाखवणे बंधनकारक आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीने प्रशासन अधिक गतिमान आणि पारदर्शक होण्यास मदत होणार आहे. विहित कालमर्यादेत काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी पाचशे रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद या अधिनियमात करण्यात आली असल्याचंही डॉक्टर जाधव यांनी यावेळी सांगितलं. असे सांगून त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत कायद्याची सविस्तर माहिती संगणकीय सादरीकरणाद्वारे उपलब्ध करून दिली. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या माध्यमातून जिल्ह्यातील जास्तीत जास्त सेवांचा लाभ देण्यासाठी सध्या अधिसूचित असलेल्या आणि नव्याने अधिसूचित करण्यात येणाऱ्या सेवा अधिसूचित करून जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येईल. तसेच हा कायदा जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व विभाग प्रमुखांनी वेळेत कारवाई करावी अशा सूचनाही त्यांनी आढावा बैठकीदरम्यान दिल्या. यावेळी महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, सह आयुक्त केशव कानपुडे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
काही बैठका वगैरे घेतली महानगरपालिकेत, पाहणी वगैरे केली, काय मार्गदर्शन केले, काय सूचना केल्या आहेत?
जालनाची महानगरपालिका गेल्या वर्षभर कार्यरत आहे आणि इथं कमिशनर साहेबांची नेमणूकसुद्धा गेल्या वर्षी झाली. त्यावेळेला एका वर्षामध्ये त्यांनी बाकी अधिकाऱ्यांची नेमणूक करून घेतली आणि त्यांनी जे प्रकल्प इकडचे नवीन नवीन प्रस्तावित केलेले आहेत त्याबद्दलची मला माहिती दिली. जसं सोलर प्लांटची खूप मोठ्या प्रमाणावर सेंटरला त्यांनी ॲप्रुव्हल करता प्रस प्रस्ताव पाठवलेला आहे. पाण्याच्या व्यवस्थेबद्दलसुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे. सॉलिड ट्रीटमेंट वेस्ट प्लांटच्याबद्दलची व्यवस्था ते करणार आहेत. बायोडिग्रेडेबल वेस्ट प्लांट म्हणजे जेवढ्या म्युन्सिपल सर्व्हिसेस आहेत ज्या आतापर्यंत कॉर्पोरेशन नसल्यामुळे या शहराला मिळू शकल्या नव्हत्या, त्या सर्व कल्पकतेनं त्यांना त्याचा आयोजन करून पुढच्या दहा वर्षासाठी ज्या या नगराच्या आवश्यकता आहेत त्यांना लक्षात ठेवून आणि लोकसंख्या लक्षात ठेवून विविध प्रकल्पांची आखणी केलेली आहे. मुळामध्ये हे जो राज्यसेवा हक्क अधिनियम आहे त्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी मी इथं आलो होतो. जिल्हाधिकारी समवेत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये या जिल्ह्याच्या सगळ्या विभागांचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि पदनिश्चित अधिकारी होते. माननीय मुख्यमंत्र्यांचं परवा आमच्यासोबत त्यांनी बैठक घेतली होती आणि त्यात निर्देश दिले होते की ग्रामीणांना त्यांच्या घरबसल्या सेवा मिळाल्या पाहिजेत, त्यांना सरकारी कार्यालयामध्ये जायला लागू नये, अशा प्रकारचं माहिती तंत्रज्ञान डेव्हलप करून मोबाईलवरूनच अर्ज करावेत किंवा ग्रामपंचायतीमध्ये असलेले जे आपले सरकार सेवा केंद्र आहेत तिथे जाऊन त्यांनी कोणत्याही विभागाची सेवेसाठी अर्ज करता आला पाहिजे. त्याची अंमलबजावणी कशी गेल्या वर्षी केली याचा आढावा मी विभाग प्रमुख आणि जिल्हाधिकारी महोदयांसोबत घेतला. ह्यापूर्वी गेल्या वर्षीसुद्धा मी आलो होतो.
आणि त्याबद्दलचं प्रशिक्षणसुद्धा मी घेतलं होतं. तर गेल्या वर्षीच्या कामगिरीमध्ये आमूलाग्र प्रगती केलेली आहे. खास करून महसूल विभागाची मी पाहणी केली तर आपल्याकडं टॉलरेबल लिमिट म्हणजे विहित कालमर्यादेच्या मध्ये सेवा देणं अपेक्षित आहे आणि दहा टक्क्यांपेक्षा अर्जांमध्ये विलंब झालेला टॉलरेबल मानला गेलेला आहे कायद्यामध्ये. तर महसूल विभागाची लक्षणीय प्रगती झाली. गेल्या वर्षी जेव्हा रिव्ह्यू केला होता तेव्हा तो पंधरा वीस टक्के होता जो विलंबानं सेवा दिल्याचा प्रमाण टक्केवारी, ती आता त्यांनी तीन टक्क्यावरती आणलेली आहे. यासाठी महसूल विभागाचं आणि खास करून जिल्हाधिकारी महोदयांचं मी अभिनंदन करतो. येताना मी ग्रामपंचायतीचं सुद्धा निरीक्षण केलं आणि खूप समाधान मला मिळतं आहे हे सांगताना की इथे ज्या ग्रामविकास विभागाच्या सात सेवा अधिसूचित आहेत त्याच्यामध्ये सुद्धा नियत कालावधीमध्ये सगळ्या सेवा दिल्याचं आमच्या पाहण्यामध्ये आलेलं आहे. काही विभागांच्यामध्ये अजून प्रगतीची आवश्यकता आहे, त्याबद्दल मी सर्व विभाग प्रमुखांना उचित आदेश दिले की नागरिकांची ऑनलाईनच अर्जांची छाननी झाली पाहिजे, त्यांना कार्यालयाचे फेरे मारण्याची पाळी त्यांच्यावरती आली नाही पाहिजे आणि सेवा अपरोक्ष पारदर्शकतेनं आणि गतिमानशीलतेनं कायद्यानं दिलेला अधिकार त्यांना नियत कालावधीमध्ये मिळण्याची सोय ही झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सातसूत्री कार्यक्रमसुद्धा दिलेला आहे. जनतेला आपण ग्राहक मानून त्यांचं आदरातिथ्य, स्वच्छता, बसण्याची व्यवस्था ही सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये करण्याविषयीचे निर्देशसुद्धा दिलेले आहेत. आपले सेवा सरकार केंद्र आपल्याकडं जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठशे केंद्र आहेत. त्या केंद्रांवरती जर जास्त फी घेतली जात असेल तर त्याची तक्रार त्यांना करता यावी म्हणून प्रत्येक केंद्रावर तक्रारपेटी ठेवायची आहे आणि त्या तक्रारपेटीची चावी त्याला कुलूप असणार आहे आणि त्याची चावी तलाठी महोदय किंवा ग्रामविकास अधिकाऱ्यांकडं असेल आणि दर आठवड्याला त्या तक्रारी काढून ते उपजिल्हाधिकारी महोदयांकडं पाठवतील, म्हणजे त्याचं निराकरण होईल.
ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर आज पुन्हा टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील न्यायाधीश आहेत का? त्यांनी बीड प्रकरणात नाक खुपसू नये असं म्हणत त्यांनी टीका केली आहे.
धन मनोज जरांगे काही न्यायाधीश नाही की एखादा निकाल मनोज जरांगेने दिला पाहिजे. कुणाचा नायनाट करायचा आहे आणि कुणाचा नायनाट नाही करायचा या राज्यामध्ये हे राज्य देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतंय. त्यामुळं जरांगे सारख्या माकडाने विनाकारण कुठतरी दिशाभूल आणि वल्गना करू नये. आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री, त्यांनी तिथं एस I T लावली, सी I D आहे आणि अनेक पोलीस अधिकारी बदललेत की तिथं योग्य त्या मार्गाने तिथं चौकशी झाली पाहिजे, योग्य त्या मार्गाने त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी सर्व यंत्रणा सज्ज आहेत, परंतु कुठेतरी जरांगे यांनी तिथं नाक खुपसण्याचं काम करू नये. जरांगेची लायकी नाही नाक खुपसण्याची, एक तर जरांगेचा अभ्यास नाही. खरं तर माझं पुन्हा एकदा त्याला ती हिंदी टीव्ही चॅनलवाल्यांनी त्या बीडच्या प्रश्नावर जाऊन जरशी मुलाखत त्याची घेतली पाहिजे, तर जरांगे काय आहे आणि जरांगेची लायकी काय आपल्याला कळत.
राज्यभरात जसे वेगवेगळे आका जन्माला आले आहेत तसे जालन्यातही एक आका आहे. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मी जालना एसीपींची भेट घेणार आहे, अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलताना दिली. तर राज्य सरकारमध्येच कोसळणार असल्याचं भाकीत देखील त्यांनी व्यक्त केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, बघूयात.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं असलं तरी अद्यापर्यंतही जालना जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेला नाही. त्यामुळं डीपीडीसीचे अनेक कामही खोळंबलेले आहेत. जालना जिल्ह्याला पालकमंत्री केव्हा मिळणार आणि जिल्ह्यातील कामं कधी सुरू होणार अशी उत्सुकता आता येथील नागरिकांना आहे. आपल्यासोबत माजी आमदार कैलास गोरंट्याल आहेत. आपण त्यांच्याशी आज खास या विषयावर बातचीत करणार आहोत. साहेब, मला सांगा, इलेक्शन होऊन बरेच दिवस झाले, सरकारही स्थापन झालंय, मात्र जालना जिल्ह्याला अद्यापही पालकमंत्री मिळालेला नाही. काय सांगा?
नाही, सर्वप्रथम मी हे सांगतो की थम्पिंग मेजॉरिटी या लोकांना भेटलेली महायुतीला, पण मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर जे नाराजी सुरुवात झाली यामध्ये त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्राला सध्या भोगतोय. आणि पालकमंत्री जालन्याला कोण द्यायचे हे मुख्यमंत्री ठरवतात, पण स्थानिक जे महायुतीचं घटक आहे ते विरोध करतात. पण माझ्या मताने अतुल सावे एक चांगला पालकमंत्री आहे. मागे इथे असताना भरघोस काम त्याने केलेलं आहे. मी काँग्रेस असतानाही, राजेश टोपे राष्ट्रवादी असताना त्यांनी आम्हाला पण भरपूर निधी दिले. पण ज्या लोकांना निधी भेटला पण त्यांचं पोट भरत नाही ते त्यांच्यावर आरोप करतात एक. आणि महाराष्ट्रात महायुतीमध्ये काही अलबेल दिसत नाही. आतापर्यंत मला वाटतं दोन कॅबिनेट किंवा तीन एक महामं मंत्रिमंडळ असं झालं, पण मंत्री सुद्धा हजर राहत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलावं लागतं की मंत्र्यांना हजर राहायला पाहिजे. म्हणजे असा झाला की बंडखोरीचे चिन्ह मला दिसते. मी याच्या अगोदरही सांगितलं की राजकीय भूकंप होणार, म्हणजे हे यांच्यावर बोललो, पण काही लोक व्यक्तिगत घेतात. आपल्या जालन्यात असं आहे की मी काही म्हटलं तर स्वतःच्या अंगावर घेतात, अशी काही लोकांची मनोवृत्ती आहे. मी त्याला जास्त हे करत नाही. पण पालकमंत्री न नेमणे हे फार मोठे चुकीचे आहे. आणि सव्वीस जानेवारी झेंडावंदन आहे, ते करावंच लागतात. आणि हे यात काही अलबेल नाही, मला जे दिसतं की त्यात काही
जालन्यातील महायुतीचेच लोक अतुल सावे यांच्या नावाला विरोध करतात. नेमकं महायुतीतील इथल्या ज्या राजकारण्यांना काय साध्य करायचं पक्षांतर्गत विरोध करून?
बघा, मागेही त्यांनी महायुतीच्या नेत्यांना भरघोस निधी दिलं, पण निधी घेऊन कालच्या लोकांना त्यांनी काही दिले नाही आणि उलटा ते लोक त्याच्यावर आरोप केला सन्माननीय पालकमंत्री आपल्या अतुल सावे. म्हणजे पद्धत ठीक नाही आहे. म्हणजे तुम्ही निधी घेऊन कार्यकर्त्याला वाटत नाही, स्वतः वापरून घेतात आणि मग पालकमंत्रीच्या बद्दल बोलायचे, हे फार चुकीचं आहे. जर तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवा ना. इथं कलेक्टर ऑफिसला येऊन किंवा कलेक्टर ऑफिस समोर बवायन देणे बरोबर नसतं. आमचे राष्ट्रवादीचे राजेश टोपेचे फार मतभेद होते, पण आम्ही कधी पब्लिक प्लेसमध्ये उघड केलं नाही. आम्ही आमच्या मंत्री लेवलवर आमचे जे सिनियर आहेत त्यांना बोलायचे, मग ते तसं काही ना काही चालत असतं. आमचे डीपीडीसी मध्ये सदस्य घेत नाही तो राजेश टोपे, आम्ही काय एजिटेशन केलं नाही. आम्ही जाऊन तेव्हा अजित पवार त्यांच्या त्यांना सांगितलं की दादा आमचे घ्या. हे जे चालू आहे हे पोरकटपणा आहे आणि काय लोकांना समजतं की बस आम्ही निवडून आले, आम्ही असं करणार तसं करणार. ठीक आहे, आता ते निवडून कोण आले, एक तर तुम्ही आले लाडकी बहीण, पैसे वाटप, बटेंगे कटून आणि हिंदुत्वावर आले. तुमची असं तुम्ही तुमची तुम्ही तसं सक्षम आहे की मी निवडत असं नाही.
एकीकडे महायुतीचे जालना जिल्ह्यात पाच आमदार आहेत, त्यातल्या एकालाही मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यामुळे पालकमंत्री जालना जिल्ह्यातला नाही, बाहेरूनच आता येणार आहे. नेमके कुठले कारण असू शकतात? कारण पाच पाच आमदार असताना एकालाही पद न मिळणं हे दुर्दैवाचं आहे.
नाही, त्याबद्दल ते त्यांचा अंतर्गत मॅटर आहे, त्यांना मी बोलणं उचित नाही, कारण ते त्यांच्या हायकमांडने जे डिसिजन केला त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही आणि मी काही कमेंट्स करू शकत
एकीकडे लाडकी बहीण ही योजना प्रभावी ठरली आणि त्याच बळावर महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र आता मंत्री म्हणतायत की त्यातील अनेक महिलांचे पैसे त्यांना परत करावे लागणार. कसं पाहताय ह्या डबल म्हणजे दुहेरी भूमिकेकडे?
नाही. बघा, हे या सत्ता जी आली, प्रत्येक मतदारसंघात वीस पंचवीस हजार मतदान लाडकी बहिणाचे होते आणि त्यांनी सरसकट, ते कोणत्याही समाज असेल, ते मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल किंवा हिंदू समाज असेल, त्यांनी पैसे भेटले म्हणून या लोकांना निवडून दिला. आता त्या बायांनाही दंड सहित वसूल करणार असं चालू आहे. छगन भुजबळ साहेबांचं मी ऐकलं, आदिती ठाकरे सांगितलं, तुम्ही आपोआप विड्रॉल करून घ्या, नाहीतर दंड. म्हणजे ज्या सीडीचा वापर तुम्ही करून सत्यावर आले त्या सीडीवर, म्हणजे शेख चिल्ली कसा करतो, फांदीवर चढून स्वतःचा खापण्याचा प्रयत्न चालू आहे. जर ही लाडकी बहीण योजना तुम्ही दंडसहित वसूल करणार किंवा त्यांना असं घरून, ते विधान नगरपालिका आणि जिल्हा परिषद माहीत पडेल लाडकी लाडकी बहीण काय करू शकतात.
राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. परभणी येथील हत्याकांड असेल, मस्साजोग येथील हत्याकांड असेल, त्यातल्या त्यात आता बीड जिल्हा म्हणजे हिटलिस्टवर म्हणायला हरकत नाही. वारंवार गुन्हेगारी घटना घडतायत. कोण जबाबदार आहे असं वाटतंय?
सरकार जबाब असतात ना. म्हणजे लॉ अँड ऑर्डरची व्यवस्था ठेवणे हे काम सरकारचे असतं आणि गृहमंत्री मुख्यमंत्रीकडे आहे. आता बघा, सैफ अली खान सारख्या माणसावर चाकू हल्ला होतोय, एवढं सिक्युरिटीमध्ये असताना त्याच्यावर चाकू हल्ला आणि आता पण मारेकरी पकडले गेले नाही. म्हणजे काय चाललं काय महाराष्ट्रात? बीडमध्ये काय होतं, परभणीमध्ये काय होतं, बघा ना, भूमिका बघा. आणि एवढे मस्तीमध्ये आले यांचे काही काही लोक. प्रत्येक जिल्ह्यात एक एक आका झाला, आपल्या जालन्यात बी आका झाले. आका काय करू लागले बघा, कोणाच्या प्रॉपर्टीवर जाऊन बसायचं, त्याच्या प्रॉपर्टीवर जाऊन बघून बसायचं. आतापर्यंत चार पाच प्रॉपर्टीवर आगे आला, आकाचे लोक बसले. म्हणजे कायदा व्यवस्था तर आहेच नाही. मटके गटके सरेआम चालू आहे गावात, क्लबा चालू आहे, ते चालू आहे. हो, आता बघणार आणि नाही तर मी सोमवारी त्यांना भेटणार आहे एस पी ना, हे काय चालू बंद कराय धंदे सर्व सरेआम. काय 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 धंदे चालू आहे गावात, पूर्ण दोन नंबरचे धंदे ओपन. मी पडलो की ओपन धंदे चालू होते, असं कसं आहे?
कोण देतं या धंद्यांना संरक्षण? कोण देतं?
आका आका जालन्याचा आका.
काय भूमिका असणार आहे? नाहीच थांबलं हे असं सुरू राहिलं बोलत.
आंदोलन, दुसरा काय, लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार आम्ही. लोकांना तर माहित पडलं ना चुकीचा मतदानाचा काय इफेक्ट होतो, लोकांना तर कळू लागले. एक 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 जोश जोश में मार दिया हमने, पण पाच मिनिटं असंच.
एकंदरीतच राज्यभरात जे काही आका फोफावले आहेत तसेच आका जालन्यातही फोफावले आहेत आणि अशा आकांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही एस पींना भेटणार आहोत. एस पीनी नाही ऐकलं तर राजकीय मार्गाने आंदोलन देखील करणार आहोत, अशी भूमिका काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे. Sahil Patil, M C N news, Jalna.
Jalna शहरात वीज बिल वसुली आणि दुरुस्तीसाठी गेलेल्या एका महावितरणच्या कर्मचाऱ्याला एका ग्राहकाने कोयत्याने मारण्याची धमकी दिली. हा ग्राहक एवढ्यावरच थांबला नाही तर हातात कोयता घेऊन या कर्मचाऱ्याच्या मागे लागला होता. या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महावितरण कर्मचारी योगेश कैलास घुसळ हे जालन्यातील सुभद्रा नगर येथे आज वीज बिल वसुली आणि दुरुस्तीसाठी गेले होते. यावेळी तेथील ग्राहक राजा गंगलाल कथोटीवाले याने जीवे मारण्याची धमकी देत हातात कोयता घेऊन पाठलाग केल्याची तक्रार कदीम जालना पोलीस ठाण्यात आली आहे. या प्रकरणात योगेश कैलास घुसळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कदीम जालना पोलीस ठाण्यात संशयित आरोपी विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत. यावेळी पोलीस ठाण्यात कार्यकारी अभियंता एस एम अधिकार जगन कुळवंत यांच्यासह महावितरण कर्मचारी उपस्थित होते.
माझे नाव योगेश कैलास घुसळे, शहर शाखा क्रमांक दोन या ठिकाणी वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून मी कार्यरत आहे. आज रोजी साडेदहा वाजता मथुरानगर या ठिकाणी वसुलीसाठी व फ्यूज कॉलसाठी गेलो असता तेथील राजा ग- गंगालाल काठोटेवाले हे ग्राहक थकबाकीच्या यादीमध्ये असल्यामुळं त्यांच्याकडे आम्ही थकबाकी वसूलसाठी गेलो असता तेथील ग्राहक कोयता घेऊन आमच्या मागे लागला व आमच्या येथे वसुलीसाठी येऊ नका अशी जीव मारणे धमकी दिली. व आमची एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासनाने सदरील ग्राहकावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून व कारवाई करावी.
आज जालना जिल्ह्यात नवोदय प्रवेश परीक्षा विविध परीक्षा केंद्रांवर पार पडली आहे. यावेळी सर्व परीक्षा केंद्रांवर चोख व्यवस्था करण्यात आली होती.
आज जालना जिल्ह्यात नवोदयची प्रवेश आज जालना जिल्ह्यात नवोदयची प्रवेश परीक्षा जालना शहरातील विविध परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यात आली. यामध्ये शहरातील सरस्वती भुवन प्रशाला येथे परीक्षा केंद्रात जालना तहसीलदार छाया पवार आणि शिक्षणाधिकारी मंगल तुपे धुपे यांनी परीक्षा केंद्रावर भेट दिली. यामध्ये एकूण जालना तालुक्यातील एक हजार सहाशे शहात्तर विद्यार्थ्यांनी आज परीक्षा दिली. यामध्ये एकूण एकोणनव्वद विद्यार्थी गैरहजर होते. जालना शहरातील विविध केंद्रावर आज सकाळच्या सत्रात परीक्षा घेण्यात आली. कुठेही अनुचित प्रकार घडला नसून अत्यंत शांततेत परीक्षा पार पडली असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर.
आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.